तर मी रात्री आलो, दर्शन झालं का? मी म्हटलं नाही झालं. आ कीर्तनात सांगतात दर्शन घ्या म्हणून, दर्शन हे कसलं बुवा म्हणले. आम्ही म्हटलं तसलंच बुवा आहे. त्याला माहीत नव्हतं बावीस दिवस आपण शंख मारतो त्या देवाच्या नावाने, ते माहीत नव्हतं त्याला. मग तुझं दर्शन झालं का? माझे पाच दर्शन झाले. आषाढ वारीला चोपदार तू सांग, पाच दर्शन घ्यायचं असेल तर महिनाभर अगोदर जायला लागलं ना. पाच दर्शन होते कसे? झालं, उतारा झाला, आम्ही स्टँडवर आलो. त्यावेळी गट करून गाड्या सोडायच्या ना पंढरपूरला. ते तिथे ते गावची माणसं होते. गुरुजी गुरुजी म्हणजे इकडे या, दोन कमी आहेत म्हणले आमच्या. मी म्हटलं काय कमी आहेत? दोन माणसं कमी आहेत म्हणले. आम्ही पैसे द्यायला गेलो, ते पाच दर्शनवाले ग्रस्त होते, ते पैसे घ्यायला पुढे आले. म्हातारी म्हणली त्याच्या हातात देऊ नका पैसे, अत्यंत नालायक आहेत नाही, मी त्याच गावचे आहे. अहो मावशी असं कसं म्हणता? म्हणलं पाच दर्शन झालं मनुष्य, कसलं जळलं दर्शन त्याच्या म्हणला. हां, माझी स्टीलची ताटली बदलून आपल्या हसबीत घातले आणि जर्मनीची माझ्यात घातले, हसबी काढले आणि त्या स्टील ताटली निघाले. काय करावं बोला? दर्शन घ्यावं का घेऊ नये? दर्शन शब्दाचा अर्थ तीन प्रकार आहे. ज्यामध्ये त्रिपुट आहे त्याला सगुण दर्शन म्हणावं, दृष्टा दृश्य आणि दर्शन. हे सगुणाचं दर्शन आहे, ते सुद्धा कसं व्हावं? पांडुरंगा कांती दिव्य तेज झळकती, रत्नाखीळ फाकती प्रभा, अगणित लावण्य तेज पुंजाळले, नववर्णवे ते तिची शोभा. अशा दृष्टीनं जर दर्शन झालं तर तुमचे दोन दोष गेलेत म्हणून समजा. त्या दोन दोष गेल्याचा दर्शनाचा परिणाम काय? रूपी जडले लोचन चरणी स्थिरावले. दुसरं दर्शन आहे सगुण निराकाराचं, त्याला ईश्वर म्हणतात. माया विशिष्ट चैतन्याला ईश्वर म्हणतात आणि अविद्या विशिष्ट चैतन्याला जीव म्हणतात. जो ईश्वर आहे तो माया माया विशिष्ट चैतन्य आहे. तो जर बघायचा असेल, महाराजांनी प्रश्न केला, तू असा सगळ्यांकडे भरून राहिला आहेस, तुझी पूजा कशी करायची? सगुणाची पूजा करता येईल, त्याला आंघोळ घालता येईल, काकडा करता येईल. उठा पांडुरंगा दर्शन द्या आता सकाळ म्हणून तुम्ही सकाळी काकडा कराल, पण रात्री झोपवला असला तर, देव जर झोपला तर तुमचं काय काय होईल? कोण राहील शिल्लक? पण भक्तीमध्ये सगळं आहे बरं का. भक्तीमध्ये उष्टी बोरं चालतात, भक्तीमध्ये एक फेकलेलं फूल चालतं, भक्तीमध्ये कुडचावर पाणी चालतं, अरे भक्तीमध्ये एक पान सुद्धा चालतं. पत्रम पुष्पम फलम तोयम योमय भक्ता प्रयच्छति, चालतं भक्तीमध्ये.
पण भ तुकोबाराय म्हणाले, देवा मला सांग आता, काय आम्ही पूजा करणे कैशी, काय एक वाहावे तुम्हासी, अवघा भरोनी उरलासी, वाणी खाणी रूपी रसी गंधी. सगळीकडे व्याप्त भरलेला असलास तर मी तुझी पूजा कशी करू? हा प्रश्न कधी तुम्हाला आलाय का? कधी काय यायची गरज पण नाही. सर्वात्मक ईश्वर जर असेल तर त्याची पूजा कशी करायची, त्याला कुठली फुलं वाहता येतील? बरं फुलं तुमची काय झाडाची? तोही प्रश्न तुकोबाराय सांगतात, कासयाने पूजा करू केशी राजा, हाची संदेह माझा फेडी फेडी. आता पाण्यानं आंघोळ घालावी तर पाणी तुझं नाही ना, तुझं पाणी उन्हात भात कापाय गेल्यावर येते ते पाणी तुझं. उदके न्हाणू तरी स्वरूप हे तुझे, आप ओ नारायण हा, तो परमात्मा म्हणजेच पाणी आहे. उदके न्हाणू तरी स्वरूप हे तुझे, तेथे काय माझे वेचे देवा. हा प्रश्न कधीतरी वारकऱ्याला पडलाच पाहिजेत. गंधाचा सुगंध, पुष्पाचा परिमळ, तेथे मी दुर्बळ काय वाहू. काय माणसं देवाला असे पैसे फेकतात, ते पूर्वी आडीतनं पैसे फेकून पोरं खेळायची, जत्रेच्या वेळी फेकतात. अरे वाहू दक्षिणा तरी धातू नारायण, तो कोण आहे? नारायण आहे. नैवेद्य दाखवा तर ब्रह्मतेची अन्न तुझे काही काय देता येईल? फलदाता तुची तांबूल अक्षता, ते ते मी अनंता काय वाहू. तुका म्हणे हरी अवघे तुझे नाम, धूप दीप रामकृष्ण हरे. एवढंच करता येईल तुम्हाला. ही शंका काय येते सांगा ना. जगत करता जो ईश्वर आहे तो सगुण साकार झाला म्हणजे त्याला विठ्ठल म्हणावा, सगुण निराकार झाला तर त्याला ईश्वर म्हणावा. ईश्वर सर्व भूतानाम हृदयसे अर्जुन तिष्ठती, भ्रामयन सर्व भूताने यंत्रारूढाने माया. माया विशिष्ट चैतन्य ईश्वर आहे. ते रूप पांडुरंगाचं जाणायचं असेल तर तुम्हाला ज्ञानानं जाणावं लागेल. आणि ज्ञानाला जाण्याचा जो सगुण निराकार आहे तेवढ्यावर थांबणार नाही. सगुण निराकाराला देखील अधिष्ठान देणारा कोण आहे तो वेगळाच आहे. तटस्थ रूपानं नटलेला आहे, हां, पण तो विशेष रूपानं व्यापक भरलेला आहे. एवढा नटलेला एवढ्यावर थांबू नका. ह्याच्या पाठीमागं तीन तीन दृश्याचा परिणाम आहे तो. सगुण साकार, सगुण निराकार, निर्गुण निराकार. हे अधिष्ठान ब्रह्म आहे. म्हणून जीवाशिवातला जर भेद काढायचा असेल तर जीवाच्या ठिकाणी जी उपाधी आहे आणि ईश्वराच्या ठिकाणी उपाधी आहे त्याचा विचार करावा. तुकोबाराय म्हणतात, उपाधी वेगळे तुम्ही निर्विकार, काहीच संसार नाही तुम्हाला. उपाधी नाही तुमच्याकडे. उपाधीचा निराश व्हावा, उपाधी करून घ्यावी.
जीवामध्ये आणि ईश्वरामध्ये किती फरक आहे? एक कूटस्थ चैतन्य जीव आहे आणि माया विशिष्ट चैतन्य शिव आहे. शिव आणि जीवामधला वाच्यार्थ वेगळा आहे, तो जीव आहे, तो शिव आहे, पण लक्षार्थ चेतन मात्र दोघा ठिकाणी एकच आहे. चैतन्य जे आहे ते जीवा शिवाच्या ठिकाणी एकच आहे. म्हणून जनाबाई म्हणते, जीव शिव दोन्ही खुंटे ग, प्रपंचाच्या नेटे ग, लावून पाचवी बोटे तू ये रे बा. जनाबाईला कळलं. हे सगळं या आमच्या संप्रदायामध्येच आहे. या संप्रदायामध्ये तीन मताचा एक परिहार केलेला आहे. हे हे ध्यानात घ्या. देवाची पूजा करण्याचा मा माधवांचा द्वैत संप्रदाय आम्ही स्वीकारलेला आहे. दोन असल्याशिवाय पूजा करता येत नाही, दोन असल्याशिवाय नैवेद्य दाखवता येत नाही, दोन असल्याशिवाय जयदेव जयदेव जय पांडुरंगा म्हणणारा कोण दुसरा दुसरा कोणतरी पाहिजे ना, हे माधवाचं मत आहे. पण ते आम्ही सगुण उपासनेकरता स्वीकारले. जगताची सोय लावण्याकरता विशिष्ट अद्वैत म्हणून रामानुजाचार्याचा पंथ आहे. तर जगताला कारण माया मानलेला आहे. माया ही जड असल्यामुळे ती स्वतंत्र नाही, तिला काही कार्य करता येत नाही. आणि ह्या अधिष्ठान जे अक्रिय आहे, एक अक्रिय आणि एक जड कसं काय होईल? मग तिनं काय केलं माहीत आहे का? फार सुंदर आहे. ते जड आहे, ते अक्रियाला क्रियावान केलं मायेनं. सगुण गुण माया आली कोलाटेने खेळाय, प्रपंचाचा रोईला वेळू, चौ शून्याचा मांडीला खेळू, ब्रह्मा विष्णू तेचे बाळू लागती पाया. हे सगुण साकार, सगुण निराकार. सगुण निराकाराचं दर्शन व्हायला पाहिजे असेल तर तुम्हाला ज्ञान घ्यावं. ज्ञान काय सांगतं? श्रवणम, श्रवण कर, मनन कर, निधिध्यासन कर. तीन हे टप्पे सांगितले. इथं तुला पुढच्या ठिकाणी जाण्याकरता पास म्हणून मिळेल. श्रवण, मनन, निधिध्यासन. तत्वम पदात शोधन करायचं असेल तत्त्वम अशी या पदाचा विचार करावा. तत् म्हणजे ते, त्वम म्हणजे तू, अशी म्हणजे आहेस, तत्वमशी. हे कसं काय? लक्षार्थानं होण असेल, वाच्यार्थानं होणार नाही. जीव शिव हे दोन मानले गेले, वास्तविक अविद्या सिद्ध झालेली नाही. तर अविद्या सिद्ध नाही तर झाली नाही तर त्याला ज्ञान तरी कसं काय सिद्ध करणार? आता आमच्याकडे वृत्ती प्रभाकर चालला आहे, कठीण ग्रंथ आहे. एकच पान जड जाते आमच्या मुलांना सगळ्या. एक पान वाचलं की जड जाते. जडच ऐकावं.
आम्हाला सोपं ऐकायला सवय लागली. हां, मग सोप्याकरता नामस्मरण घ्यावं, अभ्यास करायची काय गरज नाही. तुम्ही काय अभ्यास करू नका. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी तू विचारतंय, दुपारी बी म्हणता येतंय. अरे मेलेल्या मड्याला प्रेत यात्रा रामकृष्णावरून नेतो आम्ही, मग तुला रामकृष्ण हरी त्याला त्याला कुठलं सु सुतूक कुठलं आणलायस? माणसाला सुतूक पाळतात माणसं. देवाला सुतूक, देव बांधून ठेवायचे. तुम्हाला टी व्ही चालते, बिडी वड्या चालते, घासाया चालते, हे सुतूक नाही. आणि त्या देवाला सुतूक. सुतूक अज्ञानाचं असावं, सुतूक अविद्येचं असावं, सुतूक शास्त्र निषिद्ध कर्म करायचं असावं, ते केव्हाही असावं. नाही, इतकं सो सुंदर नामस्मरण सांगितलं. त्या नामस्मरणाचा मुखाना घे, कानानं ऐक, श्रवण कर, मनन कर, निध्यासन कर. हे तीन टप्पे संपले. श्रवण म्हणजे जे योग्य आहे ते ऐकणं, नुसतं ऐकणं नाही. ऐकण्याने श्रवणामध्ये फरक. बघा, गीता भागवती भागवत करीती ऐकती काय ऐकती नाही ना, महाराजांना शब्द कमी पडले वाटतं कुठे. करीती श्रवण. श्रवण करणे म्हणजे सकळही तुम्ही व्हागे एक सवा, सगळ्या इंद्रियांनी इथे येऊन बसावं. मन, बुद्धी, चित्त, अहंकार ह्या सगळ्या मंडळींनी इथे येऊन ठाण ठाण मांडावं तर ते श्रवण होतं, नाहीतर मग ऐकणं होतं. गीता ऐकणारे चार बहादर आहेत, परिणाम एकावर झाला. संजयानं सांगितली, धृतराष्ट्रानं ऐकली. अठरा अध्याय ऐकल्यानं म्हणते, अरे हे धर्म अधर्म काय सांगत बसलास, विजय कोणाला मिळेल हे सांग. आणि आपणच सांगतोय, आमच्याकडे अकरा अक्षौहिणी सैन्य आहे, अतिरथी महारथी आमच्याकडे आहेत, आणि ते सगळं जीव तळ हातावर घेऊन आलेले दुर्योधना करतायत, त्यामुळे जय दुर्योधनाचं होईल. तुझं म्हणणं काय? त्यावेळी म्हणलेले, आता ह्याचा नोकर आहे, ह्याला तू तू चुकीचं आहे म्हणावं कसं? ते म्हणले, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयोर्भूतिर ध्रुवा नेत्र मतिर. जिथे योगेश्वर भगवान गोपाळ कृष्ण आहे आणि अत्यंत हुशार, अत्यंत श्रद्धाळू, अत्यंत शिष्य म्हणून शरण आलेला अर्जुन असेल तर तिथे यशाशिवाय दुसरं काय असणार? त्या आंधळ्याला परिणाम नाही झाला. दुसरी जोडी आहे, वर बसलेला आहे ध्वजस्तंभावरी वानरू. अग्नि मातेला ते गीता सांगितलं त्याने. ते म्हणले युद्ध कशाला करायला पाहिजे होतं, शेपटीन सगळे गुंडाळून समुद्रात टाकलं असतं भागलं असतं. म्हणजे गीता ऐकून अग्नीवर परिणाम झाला नाही, धृतराष्ट्रावर परिणाम झाला नाही, झाला आणि झाला एकमेव अर्जुन आहे. अर्जुन आहे. अर्जुन अर्जुनाला त्या गीतेचा उपदेश परिपूर्णतेने का झाला? श्रवण करण्याकरता काही लक्षणं सांगितली, ती लक्षणं परिपूर्णतेने अर्जुनाकडे होती. जे न संगे पिता वसुदेवाशी, जे न संगे माता देवकीशी, ते गुह्य तुझशी सांगत असे. मी वसु माझा बाप आहे म्हणून वसुदेव देव देवकीला नाही सांगितलं, बंधू बळीभद्राला सांगितलं नाही. अरे इतकंच नाही, तुम्ही सगळीकडे सांगायचं बंद कराल, पण तिला सांगितल्याशिवाय राहत नाही. तिला म्हणजे कळलं ना मिसेस. ते म्हणले लक्ष्मी एवढी जवळीक असताना देखील मी तिला सांगितलं, मग तुला काय सांगतो? एक शिष्यस्त्यम शाधिमाम त्वाम प्रपन्न म्हणून एक तू शिष्यभावानं शरण आलास म्हणून नुसतं नाही, नुसतं शरण येऊन चालत नाही, ते शिष्याची लक्षणं तुझ्याकडे आहेत. तू सुमन आणि शुद्धमती, अनिंदको आणि अनन्यगती, परियशी प्राज्ञा, तुझं प्राप्तीची संज्ञा, बोलिल्या गोष्टीची अवज्ञा यांचे करू. सुमन, शुद्ध बुद्धी, अनिंदक, अनन्य भावना शरण गेलेला, प्राज्ञ बुद्धीचा आणि वेद शास्त्र आणि देवाची निंदा न करणार, ही लक्षणं तुमच्याकडे आणायचे प्रयत्न करा. देव आज सुद्धा गीता सांगायला तयार आहे. कोण नाही म्हणतो देव नाही म्हणून सांगत, पण आम्ही अर्जुन व्हायला बघत नाही. अर्जुनाचे पांती परसने योग्य होती ती बोल जरी गंगावती स्वीकारायला की काय कसं असतंय बघा. वत्साचे निवोरसे दुभते होय घरोद्देश. गाय वेती तिला पाना पुरतो, तो पाना त्या वासरा करताय, पण केवळ वासरू तुपतो आणि घरदाराला झोपतो होते ना. तैसे अर्जुनाचे निमिषे झाले जगदोद्धारण, निमित्त अर्जुनाचं होतं. म्हणून गीता हजारो वर्षापूर्वी सांगितली असेल आणि इथनं पुढं द कोट्यवधी वर्ष गेली, ही गीता रोज नाविन्यानं भरलेली असणार आहे. या गीतेला भगवान शंकर म्हणतात, ती पार्वती तरी झोपूनच गेली गीता ऐकता ऐकता. भगवान शंकर म्हणतात, हे देवी पार्वती, तुझं रूप जसं नित्य नूतन आहे बाकीच्यांचं रोज क्षय होतं. मग ती हेमा मालिनी असताना आणि माधुरी दीक्षित का असताना प्रत्येक क्षणाला त्याचं सौंदर्य कमी होतं, पण सौंदर्य रोज वाढतं. तिचं नाव आहे पार्वती माता. जसं तुझं रूप नित्य नूतन आहे तसं हे गीता तत्व या जगाच्या अंतापर्यंत तसंच नित्य नूतन राहणार आहे आणि असंच अनेकांचा उद्धार करणार. हे वचन भगवंताने दिले. काय विश्वास ठेवत नाही तुम्ही? ज्ञानेश्वरी वाचत चला. सप्त्याला पारायण केलं म्हणजे काय फार मोठं पुरुषार्थ केला असं नाही. रोज वाचा, सप्ताह असू द्या नसू द्या. माणसं काला झाली सुटलाव बघा पुढच्या वर्षापर्यंत. अरे एवढं एवढं उदासीन याच्याकरता, एवढं उदासीन याच्याकरता. लहान मूल ते कुराण पठ कसं पठण करते बघा. खरं आमच्या मुलांना लाज वाटू दे, लाज. लहान मूल आहे ते, त्यांना शिवाय देण्यापेक्षा त्याने धर्माबद्दलचे असणारी एक अहमिका त्याचे तुम्ही ध्यानात घ्या ना. तुम्ही तुमच्या देवाबरोबर का करत नाही? ह्या सप्त्याला वारकऱ्यांनी यावं असं कुठं आहे? ज्याला हिंदू म्हणून घ्यायचं सगळ्यांनी यावं. मग का प्रत्येक गावामध्ये संख्या कमी आहे? इथं हरिपाठ झाला तर पुढनं का माणसं जातात? अरे पुढचा काल फार वाईट आहे. तुमचं नाव काय?
कृष्णा देसाई.
हा, कृष्णा.
कृष्णा देसाई.
बर, कृष्णाचा खुतबा व्हायला वेळ लागणार नाही. काय म्हणतो कळलं का नाही? पुढे कृष्णाचा खुतब्या व्हायला वेळ लागणार नाही. असं जर तुम्ही दुर्लक्षित केला ह्या परमार्थ, दुर्लक्षित केला धर्म, दुर्लक्षित केला शास्त्र, दुर्लक्षित केला देव, दुर्लक्षित केला संप्रदाय, तर ते काळ तुम्हाला क्षमा करणार नाही. असे हजारो आक्रमण सोसून माणसं हा धर्म सांभाळून ठेवलेत, त्यांचे उपकार समजा, त्या संतांचे उपकार समजा. स्वेच्छा प्रारब्ध आले हे यांचं वर्णन आहे. या निशा सर्व भूतानाम तशाम जागृती संयमी, त्यांचं वर्णन आहे. कुणाचं वर्णन आहे? हे जीव ज्या ठिकाणी निवांत झोपलेत ना त्या ठिकाणी तो नित्य जागा आहे, तो महात्मा आहे. तुम्हाला जागा करावं लागतं. कोण जागा केलं तुम्हाला? कुणी केलं कृष्णा? सकाळी जागा केलं का नाही? कुणी केलं? हे म्हणले तिनं केलं.
ती पण माहेरला गेलेला आहे. आता कोण? हे म्हणले मोबाईलला गजर लावून ठेवला, चार्जिंग संपले त्याचं पण, पुढं कोण, पुढं कोण, कोणतरी उठवणारा एकटा आहे. हां, ज्याने तुम्हाला झोप दिली त्यांनाच उठवलंय. त्यांना जरी एक दिवशी उठवायचा विसरला तर भावकी गोळा होती लगेच, कसा कसं काय झालं, रात्री आमच्यावर बोललाय. अनंत उपकार या भगवंताचे आहेत, अनंत उपकार या संतांचे आहेत, अनंत उपकार या संप्रदायाचे आहेत. अरे देव, संप्रदाय, शास्त्र आणि गुरु विसरू नका. तुम्ही माळकरी असाल नसाल त्याबद्दल काय आमचं म्हणणं नाही, पण तुम्ही धार्मिक म्हणा. माळ घाला असा आग्रह नाही. सुटना म्हणून घातलं आणि जमना म्हणून परत प्यायला लागलं असलं नको माळ घालायची. त्यापेक्षा धर्मावर निष्ठा ठेवा ना. तिथे अजून काही दिवस आहेत, बहुसंख्येने अजून या. बाहेर बसायला जागा होणे हे असं ऐकताना कोणीही कीर्तनकार असू द्या, तो सोटका असू द्या, पण तो काय तुम्हाला व्यसन करा म्हणून सांगणार नाही, बाकी दुसऱ्यावरचा घर मोडा म्हणून सांगणार नाही. रामकृष्ण हरी म्हणा तरी म्हणून सांगेल ना, तेवढं तेवढं तरी करा. मग कोण करतात? ही भूतं ज्या ठिकाणी झोपलेली आहेत त्या ठिकाणी तो महात्मा नित्य जागा आहे. या अनिशा सर्व भूतानाम तस्याम जागृती संयमी, तिथे जागे आहेत म्हणून ते तुम्हाला जागा जागा करतात. उठा, जागे व्हा रे आता. जागेहून काय करा, भाकरी खायला बसा. घरात नाही जमलं पलीकडे भजी तळला तिकडे जावा हटलात. अरे नाही, स्मरण करा. पण मी नेहमी सांगतो, हजारो कामं सोडून आंघोळ करा, लाखभर कामं सोडून योग्य वेळी जेवा, आणि कोट्यावधी कामं सोडून भगवंताचं नामस्मरण घ्या. राजा, त्याला उशीर लावू नका, त्याला वेळ काळ बघू नका, त्याला घेऊ म्हणू नका, मी ब्राह्मण आहे म्हणून मातू नका आणि शूद्र आहे म्हणून रडू नका. सगळेच त्या ईश्वराचे लेकर आहेत, सगळेच त्या मोक्षाचे अधिकारी आहेत. या हिंदुस्थानात जो जो जीव जन्मला किंवा ह्या हिंदुस्थानात येऊन ह्या अध्यात्मविद्येचा स्पर्श कुणाला झाला, मग ते परदेशी असतील तरी सुद्धा मोक्षाचे अधिकारी आहेत. आणि हा मोक्ष तुम्हाला मिळायला अडचण नाही. हाक मारतात, बाळ उठा, जागे व्हा. प्रतिबंध काय? धनदारा पुत्रजन बंधू सोयरे पिसून, हे सर्व मिथ्याही जाणून शरण जगा देवा.
परत काय करा, संत चरणी भावधरा, क्षणक्षणा नामस्मरा, मुक्ती सायुज्यतावरा हेची करा बापा. माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता मी माझ्याने बरे. हां, पण हे साचोकारे निघून जाईल. विष्णुदास विनवे नामा, बोलू नका भव कामा, धरा अंतरे निज प्रेमा, न चुका नेमा हरिभक्ती. हे सांगायला आलेत. मग त्या काळामध्ये ज्ञानोबा तुकोबाराय झाले असतील. या काळामध्ये काही पंढरीचे फडकरी पण आहेत, देवकर असतील, आजरेकर असतील, वास्कर असतील. त्यांनी बाकी नाही समजल्या, पण एक माणसाला एकत्र करून एक दिव्य एक असा संदेश दिलेला आहे. तिथं विसर पडू नका. त्यांचं कार्य कमी समजायची गरज नाही. मी अनेक फडकऱ्यांच्या पोराला आळंदीला पाठवून दिले शिकायला. याचं कारण असते, तुमच्याकडे समाज आहे, तुम्ही डोळसा करा, फार बरं होईल, ताकद आहे तुमची. काहींनी ऐकलं, काही त्र्यंबकेश्वरला गेले, शिकून आले, आनंद वाटतो. जो समाज तुमच्याकडे एकवटलेला आहे त्याला एका योग्य दिशा दाखवून केवळ तुम्ही चंद्रभागेचं स्नान करा आणि दर्शन घ्या एवढं सांगू नका. त्याला आत्मानात्माचा विचार सांगा, योग्य योगाचा विचार सांगा, त्याची विवेक वैराग्याची भूमिका जागृत करा, त्याला समाधी षटक तितिक्षा उपरती संभ्रम हे सगळं जागा करा. हे तुमच्या हातात आहे आणि त्यांनी केलं आहे आत्तापर्यंत त्या लोकांनी. मग कोण फडकरी देवकर असतील, आजरेकर असतील वा असतील, पण त्यांनी करत आलेलं आहे. त्यांनी आज केले म्हणून तर तुम्ही इथं इथंपर्यंत वारकरी होऊन या ठिकाणी आलाय. त्यांचे उपकार अनंत आहेत. पण या सद्गुरूंचे उपकार सांगतात ज्ञानोबाराय, केले उपकार सांगू काय, बाप न करे ऐंशी माय, धर्म त्यांच्या देखील पाय, दिले अक्षय अभयदान. अक्षय म्हणजे कधी क्षय न पावणारं आणि भयापासून निवृत्त करणारं ज्ञान ज्यांनी दिले ते सद्गुरू राय. निवृत्तीनाथा तुझ्या चरणावर नमस्कार असो. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.